साधी कमान नाही, पण माझे इमान कोण्या दारी गहाण नाही. हे आमच्या बाबांना आम्हाला शिकवलं. बाबा, स्वाभिमानी बाणा आम्हाला तुम्ही शिकवलात. बाबा म्हणजे घराचा तो पाया आहे आणि आई आमची कळस त्यावर आहे. बाबा स्वाभिमानी बाणा, आई कळस त्यावर. बाबा जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळते घर. बाबा तुम्ही राब राब राबला, पण कधी स्वाभिमान कोणापुढं गहाण नाही ठेवलात. आम्हाला शिक्षणासाठी, कुटुंबासाठी, या घराला उभं करण्यासाठी आम्हा पैसा उभा केला. वेळ पडली तर स्वतःच अन्न कधीतरी त्याग केला, पण कधी कधी कुणापुढे लाचार नाही झाला. गावातून गावाच्या वेशीवरून येताना या घराच्या उंबरठ्यात प्रवेश करताना कधी आमच्या चेहऱ्यावर लाचारीचं जगणं नाही दिलं तुम्ही आम्हाला बाबा. कदाचित आईचा आणि तुमचा संवाद तुमच्या पुरता मर्यादित असेल, पण आम्हा पाच भावंडांना तीन वेळचं जेवण अगदी पुरेपूर पुरवलं. त्याग, स्वाभिमान तुम्ही शिकवलात बाबा. बाबा, सूर्याबरोबर असलेलं नातं, सूर्याचा उगम आहे, सूर्याचा उदय आहे आणि सूर्याला अस्त सुद्धा आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये त्याचा जन्म आणि त्याचा मृत्यू, जो जन्माला आलेला आहे त्याला आज ना उद्या मृत्यू आहेच. आणि मग या संपूर्ण जीवनाच्या सागरामध्ये आपण इथे आलेल्या या रंगमंचावर वावरत राहतो. आपला कोणाकडून तरी जन्म झाला आणि आपलाही पुढे जाऊन मृत्यू होणार आहे, हे ज्याचं सत्य ज्याला कळालं तो आज या स्वार्थानं बरबटलेल्या जगात कायम कणखरपणे राहतो. कार्यक्रमाच्या या भैरवीकडे आपण आलो आहोत. हा प्रसंग, हा अनुभव तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात येणार आहे. तुकोबाराय या संपूर्ण प्रवासाकडे, या अनुभवाकडे म्हणतात, आम्ही जातो आमच्या गावाला, तुमची कृपा असू द्यावी. मला वाटतं आपले बाबा गोपाळ बाबा तुम्हा मला सगळ्यांनाच 23/9/2024 रोजी तुम्हा मला सगळ्यांना देहरूपानं आपल्याला सोडून गेले. कदाचित त्या अंतरात्म्यातून एक स्वर बाहेर पडत असेल, आम्ही जातो, आमची कार्य, आमचं कर्तव्य सगळं काही पार पडलेलं आहे. आता फक्त तुम्ही स्वच्छ मनाने आम्हाला जाण्याची कृपा करून द्या. तुमची कृपा अशीच राहू द्या. आम्ही जातो, तुमची कृपा असू द्यावी.